संध्याताई स्वागत आहे. जय भीम. झाला का चहा पाणी? हो संध्याताई, झाला चहा पाणी. तुमचा झाला का? जय भीम, जय भीम. एक नंबर लाईक केला आहे दादा. धन्यवाद संध्याताई, खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. तुमचा झाला का चहा? संध्याताई कशा आहात? उद्या निघणार आहे मी भीमा कोरेगावसाठी. उद्या नाहीतर मग एक जानेवारीला सकाळी सकाळी येईल पुण्याला दहा वाजता. बारा वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत भीमा कोरेगावला जाईल आणि संध्याकाळी रिटर्न. हो दादा, झाला. ओके, धन्यवाद ताई सांगितल्याबद्दल. हो दादा, बरोबर. तुम्ही जाणार आहेत का संध्याताई? भीमा कोरेगावला जाणार आहेत का? उद्या जाणार आहेत का परवा जाणार आहेत? कमेंट करून सांगा. लाईव्ह घेतली नाही का? मला नोटिफिकेशन नाही आलं तुमचं संध्याताई. या सर्व पटापट पटापट पटापट. धन्यवाद संध्याताई, धन्यवाद. पोरं खूप लहान आहेत दादा. ओके ओके, काही हरकत नाही ताई, चालतंय. बघू दादा, खूप गर्दी असते. कारभारी जाणार आहेत. ओके. यावेळेस तर खूप म्हणजे खूप गर्दी आहे बघा. हो, यावर्षी तर असणारच गर्दी. कारभारी येतील. ओके. घेतली होती ना मगाशी, मला का दिसलं नाही मग? नोटिफिकेशनच नाही आलं मला तुमचं संध्याताई. लिंक पाठवत जा, इंस्टावर लिंक पाठवत जा संध्याताई. मीनाक्षीताई स्वागत, नमस्कार. संध्याताई नमस्कार हो म्हणतायत.
नमस्कार मीनाक्षी ताई, झाली का लाईव्ह? मला पण जमलं तसं मी लाईव्ह घेत आहे. ओके ओके संध्याताई. सर्व लॉंग व्हिडिओ ओपन बघत जावा प्लीज. लाईक पण करत जावा, कमेंट पण करत जावा. मी पण तुमचे सर्वांचे व्हिडिओ बघ जाईन. ओके संध्याताई, नक्की. चहा पाणी झाला का मीनाक्षी ताई? संध्याताई विचारतायत. झाले आहे. तुमचं झालं का म्हणतायत मीनाक्षी ताई. लाईक डन, धन्यवाद मीनाक्षी ताई लाईक डन केल्याबद्दल. मीनाक्षी ताई, तुमचं पण लाईव्हचं नोटिफिकेशन आलं नाही. तुम्ही पण लिंक पाठवत जा. इन्स्टा I D दिलेली आहे मी. ज्यांना ज्यांना इन्स्टा I D दिले त्यांनी लिंक पाठवा लाईव्हची. कोणाचे नोटिफिकेशन येत नाही मला. ताई, गावाकडच्या मीनाक्षी ताई, स्वागत आहे लाईव्हवर. मीनाक्षी ताई नमस्कार हो म्हणतायत मुंबईच्या मीनाक्षी ताई. संध्याताई आहेत का कमेंट करा. कधी चालू केली लाईव्ह? आताच चालू केली ताई, सात मिनटं झाली. सात वाजता चालू केली. मीनाक्षी ताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. मीनाक्षी ताई नमस्कार म्हणतायत गावाकडच्या मीनाक्षी ताई. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. दोन्ही मीनाक्षी ताईंचा धन्यवाद. मुंबईच्या मीनाक्षी ताई, लाईव्ह घेतली नाही का तुम्ही? सम्राट दादा आलेले आहेत. लाईक डन सम्राट दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल, लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. कशा आहात? झाला का चहा? सर्व ताई दादा कमेंट करा. मीनाक्षी ताई, संध्याताई, सम्राट दादा कमेंट करा. सहा वाजता लाईव्ह घेतली. सहा वाजता लाईव्ह घेतली, नोटिफिकेशन का नाही आलं मला? काय झालं, नोटिफिकेशन नाही आलं. तुमची लाईव्ह पण शोधली मी, मला लाईव्ह चालू नाही दिसली. संध्याताई म्हणतात राम राम मंडळी, राम राम मंडळी. आहेत का संध्याताई? मला वाटलं गेले संध्याताई.
सम्राट दादांना सपोर्ट करा. मीनाक्षीताई, संध्याताई, कमलताई आले नाही अजून लाईव्हला. नाही, ते येतात कधी कधी, त्यांना वेळ भेटेल तसं. नेट करते, जेवण करते, कमेंट करते. ओके मीनाक्षीताई, काय हरकत नाही, करा. जेवण करा मीनाक्षीताई आरामात. चालेल, कमेंट नंतर केलं तरी चालेल. लाईव्ह बंद करायला. जेवण करून घ्या आधी. संध्याताई आले होते की संध्याताई आले होते का? मला नोटिफिकेशन का नाहीत? सम्राट दादा नमस्कार. हो, सम्राट दादा म्हणतात नमस्कार ताई. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. मीनाक्षीताई, मीनाक्षीताई होतं जय भीम, जय शिवराय, जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद मीनाक्षीताई. सम्राट दादा, मीनाक्षीताई, झाला का चहा? कमेंट करा सर्वांनी. संध्याताई आहेत का? कमेंट करा. संध्याताई, ब्लू दिलेला आहे तुम्हाला, कमेंट करा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद मीनाक्षीताई, धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद धन्यवाद. राम राम राम. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद. संध्याताई आहेत का? कमेंट करा. मीनाक्षीताई, सम्राट दादा म्हणतात मीनाक्षीताई.
सम्राट दादा नमस्कार म्हणतायत मीनाक्षी ताई तुम्हाला. मीनाक्षी ताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, धन्यवाद. सम्राट दादा बोलतात नमस्कार. दोन्ही I D तुमचेच आहेत का? नाही, वेगवेगळ्या ताई आहेत त्या. गावाकडच्या मीनाक्षी ताई बीडच्या आहेत आणि मीनाक्षी काळे ते आहेत ताई आहेत त्या मुंबईच्या आहेत. दोन वेगळ्या ताई आहेत. सम्राट दादाला सपोर्ट केलाय का मीनाक्षी ताई? सम्राट दादाला सपोर्ट केला नसेल तर सपोर्ट करा दोन्ही मीनाक्षी ताई. गावाकडच्या ताई नमस्कार. आणि मीनाक्षी काळे ताई मुंबईच्या ताई आहेत. मुंबईच्या मीनाक्षी ताई. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी.
अक्षिताई म्हणतायत या जेवण करायला सर्वजण. सम्राट दादा आम्ही सपोर्ट केला आहे, कमेंट पण केली आहे. मुंबईच्या मीनाक्षीताई म्हणतायत आणि गावाकडच्या ताई म्हणतात जेवण करायला या. ओके ताई, करा जेवण आरामात, जसे जमेल तसं कमेंट करा. नाही तर जेवण झाल्यावर कमेंट करा आरामात मीनाक्षीताई. काय घाई नाही आपल्याला, जेवण करा आधी. आणि किती वाजता लाईव्ह येणार आहेत मीनाक्षीताई सांगा. सम्राट दादा म्हणतात ओके. तुम्ही पण रिटर्न करा सम्राट दादा. सम्राट दादा म्हणतात हो मला रिटर्न करा परत. मीनाक्षीताई म्हणतायत. तुमचं गाव कोणतं? कोणाला विचारतायत? धन्यवाद मीनाक्षीताई सपोर्टिंग कमेंटसाठी. मुंबईच्या मीनाक्षीताई धन्यवाद. सम्राट दादाला सपोर्ट केला आहे, धन्यवाद गावाकडच्या मीनाक्षीताई. मीनाक्षीताई म्हणतात मुंबई. रिटर्न करतो तुम्हाला म्हणताय सम्राट दादा. सम्राट दादा तुम्ही कुठून आहेत? मीनाक्षीताई विचारतायत, मुंबईच्या मीनाक्षीताई. तुम्ही मुंबईचे का? बरं, मी सांगलीचा. सम्राट दादा म्हणतात. सम्राट दादा सांगलीचे आहेत. धन्यवाद सांगितल्याबद्दल. चहा झाला का सर्वांचा? कमेंट करा. जेवण झालं का? कमेंट करा. ओके ओके दादा म्हणतायत मुंबईच्या मीनाक्षीताई आणि गावाकडच्या मीनाक्षीताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत.
धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी.
मीनाक्षी ताई, लाईव्ह चालू करा आता. लाईव्ह बंद करतो मी, लाईव्ह चालू करा तुमची. बाय मीनाक्षी ताई.